नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की तर उद्या आहे मोठी कार्तिकी अमावस्या. तर कार्तिकी अमावस्या संपल्यानंतर मार्गशीर्ष महिना चालू होणार आहे. त्या अगोदर आपल्याला म्हणजेच की मार्गशीर्षचे गुरुवार चालू होतील, त्या अगोदर मग आपल्याला काय करायचं आहे, गाईला एक अशी वस्तू खायला द्यायची आहे ज्यामुळं काय होईल की आपल्या घरामध्ये पैसा येईल आणि सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. म्हणजेच प्रत्येक वेळेस आपण गाईलाच अशी कोणतीही वस्तू खायला का देतो बरं? कारण की गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी तेहतीस कोटी देव असतात अशी मान्यता आहे. त्यामुळे मग आपल्याला दररोज प्रत्येक देवांची सेवा करणं शक्य होत नाही. त्यामुळं मग अमावस्या, पौर्णिमा किंवा गुरुवार, सोमवार, शुक्रवार असे जे वेगवेगळे सण वगैरे तिथी वगैरे असतात त्या दिवशी मग आपण जे आपण काही सेवा करतो, उपाय करतो त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. त्यामुळे मग आजच्या दिवशी आपल्याला गाईला अशी कोणती वस्तू खायला द्यायची आहे ज्यामुळे मग आपल्या घरातील इडापिडा म्हणा, नजरबाधा दूर होईल आणि मग गोमातेचा आपल्या घरांवरती म्हणजेच की सगळ्या देवांचा आशीर्वाद आपल्याला लाभतो. ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर आता आपण गुरुवार आल्यानंतर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हळदीचं लेपन करतो. मग त्याचप्रमाणे अमावस्या, पौर्णिमा आल्यानंतर पण आपण हळदीचं लेपन करतो. आजच्या दिवशी आपण सगळे देव उजळून घेतो. देवघर पण म्हणजे देव देवांचे वस्त्र बदलतो, देवघरातले वस्त्र बदलतो, देवांना छान उजळून मग त्यानंतर मग घराच्या बाहेर आपण जे पाणी बाहेर घराबाहेर पाणी शिंपडतो, दरवाजा स्वच्छ वगैरे ठेवतो, तुळशीचं वृंदावनच्या आजूबाजूचं मग साफसफाई करतो. तर त्याचप्रमाणे मग आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, घरात तर नकारात्मकता निघून जाण्यासाठी आपण बरेच उपाय करतो, पण घराच्या बाहेर पण निघून नकारात्मकता निघून गेली पाहिजे तरच माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करेल. तर मग त्यासाठी काय करायचं आहे, आपण जे घराबाहेर पाणी शिंपडतो तर त्या पाण्यामध्ये मग आपल्याला चिमूटभर हळद आणि गोमूत्र असेल तर गोमूत्र टाकायचं आहे किंवा मग गंगाजल असेल तर तुम्ही गंगाजल टाकू शकता आणि ते पाणी मग घराच्या बाहेर शिंपडायचं आहे. आणि मग तशाच पद्धतीचं तेच पाणी मग तुम्ही फरशी वगैरे पुसत असाल घरात तर त्यावेळेस मग त्या पाण्यामध्ये पण तुम्ही हळद आणि गंगाजल टाकून पाणी म्हणजे फरशी पुसू शकता. तर हे झालं घराच्या बाहेरचं. मग त्यानंतर मग आपल्याला उंबरठा लेपन करायचं आहे, म्हणजेच की हळदीचं लेपन. हळदीचं लेपन केल्यानंतर उंबरठ्यावरती स्वस्तिक काढायचं आहे आणि माता लक्ष्मीचे पावलं काढायचे आहेत आणि मग दरवाजावरती एक कुंकू आणि स्वस्तिक काढायचं आहे. आणि मग आजच्या दिवशी अमावस्या असल्यामुळे मग आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे. तर कशामुळं की माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असतात आणि नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते, त्यामुळे मग आंब्यांच्या पानांचं तोरण आजच्या दिवशी लावायचं आहे. आता जी आपल्याला गाईला जी पण काय वस्तू खायला द्यायची आहे तर ती कोणती वस्तू द्यायची आहे, तर आता आजच्या दिवशी काय करायचं आहे, आपल्याला एक चपाती बनवायची आहे.
आणि मग आता जर तुमच्या घरी घरीच गाय असेल तर मग तुम्ही घरीच हा उपाय करू शकता किंवा मग त्यासाठी तुमच्या घरी गाय नसेल किंवा बरेच लांब कुठे असेल तर तिथे जायला लागलं तरी मग आजच्या दिवशी तुम्ही हा उपाय करा. तर मग एक चपाती बनवायची आहे आणि मग काय करायचं आहे, आता जी चपाती बनवणार आहात त्या चपातीवर चपातीमध्ये आपण जी दररोज चपाती बनवतो त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून मग चपाती बनवतो. पण ही चपाती बनवत असताना त्यात मीठ न टाकता चपातीला तेल वगैरे न लावता अशी चपाती बनवायची आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, चिमूटभर म्हणजेच की एक थोडीशी हरभरा डाळ घ्यायची आहे, म्हणजे ती एक तास अगोदर किंवा अर्धा तास अगोदरच भिजत ठेवायची आहे. ज्यावेळेस आपण हा उपाय करणार आहोत त्या अगोदरच, म्हणजे काय होईल की ती डाळ अशी कडक न राहता मऊ भिजून भिजन चांगली. आणि मग काय करायचं आहे, जी चपाती लाट बनवली आहे तुम्ही त्या चपातीवरती मग थोडीशी हरभरा डाळ टाकायची आहे आणि त्यावरती मग तुमच्याकडे गाईचं तूप असेल तर गाईचं तूप तुम्ही टाकू शकता आणि थोडीशी एकदम नॉर्मल हळद टाकायची आहे त्यावरती. आणि मग हे जे आहे अशी चपातीचा रोल बनवल्यासारखं तसं बनवू शकता. आता तुम्हाला जशा पद्धतीने गाईला खायला देता येईल तशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता. आणि मग तुम्ही जात असताना म्हणजेच की लांब जायचं असेल तरी पण किंवा घरीच गाय असेल तरी घरून जात असताना मग एक तांब्या भरून पाणी घेऊन जायचं आहे गोमातेजवळ जाताना आणि किंवा गोशाळेत जाणार असेल तर तिथे. आणि जाताना मग आता तिथे जर गाईचं वासरू वगैरे असेल तर मग तुम्ही जाताना अजून एखादी वेगळी चपाती घेऊन जाऊ शकता आणि किंवा मग तीन केळी तुम्ही घेऊन जाऊ शकता. जर नाही शक्य झालं तर हिरवा चारा वगैरे असेल जवळपास कुठे तर ते तुम्ही घेऊन जाऊ शकता तिथे, म्हणजे गाईला आणि गाईच्या वासराला खायला द्यायला. त्यानंतर मग काय करायचं आहे, तिथे गेल्यानंतर अगोदर गाईच्या म्हणजेच की पायांची पूजा, पाणी वगैरे टाकून हळदी कुंकू लावून गाईची पूजा करायची आहे. आणि त्यानंतर मग तुम्ही जी चपाती घेऊन गेला आहात ती चपाती मग गाईला खायला द्यायची आहे आणि गाईच्या पाठीवरती हात फिरवायचा आहे. आणि मग त्यानंतर तीन प्रदक्षिणा घालायच्या आहेत आपल्याला. आणि मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा मग एकवीस वेळा जप करायचा आहे. आता तुम्ही तिथे बसून पण जप करू शकता किंवा मग तसं शक्य नाही झालं तिथं बसणं तर मग तुम्ही घरी आल्यावर पण जप करू शकता. आणि मग त्यानंतर गाईच्या पाठीवर हात फिरवत तुमची जी पण काही इच्छा आहे ती इच्छा बोलायची आहे. आता तुमच्या घरात एखादा तुम्ही व्यवसाय करता त्यात तुम्हाला प्रगती होत नाही किंवा तुम्ही नोकरीसाठी आहात, तुम्हाला पाहिजे तशी म्हणजेच पाहिजे तसं यश मिळत नाही किंवा तुम्ही खूप पैसा कमावता पण पैसा घरात टिकून राहत नाही, जी पण काही तुमची इच्छा असेल मुलाबाळांची म्हणा किंवा तुमचा तुमच्या मुलाला सतत नजरबाधा होते किंवा तुमच्या घरात एखादी व्यक्ती आजारी आहे, तर जी पण इच्छा असेल ती इच्छा तुम्ही गोमातेला बोलायचं आहे आणि गाईच्या पाठीवरती हात फिरवायचा आहे. आणि मग त्यानंतर मग तिथे बसून तुम्हाला जप करणं शक्य झालं तर तुम्ही जप करू शकता. तर मग हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही दिवसभरातून कधी पण करू शकता अमावस्येच्या दिवशी.
आणि मग हा उपाय कोण कोण करू शकतं? तर हा उपाय महिला करू शकतात, पुरुष करू शकतात, घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते, आजी करू शकते किंवा आजोबा करू शकतात. तर हा उपाय करत असताना महिलांना जर मासिक धर्म असेल तर हा उपाय करता येणार नाही का? तर कारण की गोमातेमध्ये तेहतीस कोटी देव असतात, त्यामुळे मग आपण गाईला हात नाही लावू शकत, त्यामुळे मग हा उपाय महिलांना करता येणार नाही. त्यावेळेस मग घरातल्या पुरुषांनी मग हा उपाय केला तरी हरकत नाही. जर तुमच्या घरात सूतक वगैरे असेल तर मग त्यावेळेस मग तुम्हाला घरातील कोणत्याही व्यक्तीला मग हा उपाय करता येणार नाही. ज्यावेळेस मग पुढची अमावस्या येईल त्यावेळेस तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. तर मग त्याचप्रमाणे हा जो उपाय केल्यानंतर मग आपल्या घरातील ज्या पण काही इडापिडा असतील, नजरबाधा असेल, पैशाच्या अडचणी असतील त्या दूर होण्यास मदत होते. तर हा उपाय तुम्ही आवर्जून करून बघू शकता. त्याचप्रमाणे मग आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, तीर्थ ठिकाणी स्नान करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व असतं अमावस्या आणि पौर्णिमेला. आपल्याला शक्य नाही झालं तर मग आजच्या दिवशी आपण काय करायचं आहे, जे आपण आंघोळीसाठी पाणी घेणार आहोत त्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकून मग हर हर गंगे म्हणून स्नान करायचं आहे. आणि मग त्याचप्रमाणे काय करायचं आहे की आपला गुरुग्रह बळकट व्हावा म्हणून मग त्या थोड्याशा पाण्यामध्ये चिमूटभर हळद मग टाकून पण आपण स्नान करू शकतो. तर काय होतं की आपल्या गुरूंची साथ आपल्याला कायम राहते आणि आपला गुरुग्रह बळकट होतं, म्हणून मग त्या त्यामध्ये चिमूटभर हळद पण तुम्ही टाकू शकता. जर तुमच्या एखाद्या व्यक्ती घरातील एखाद्या व्यक्तीला नोकरीमध्ये यश मिळत नसेल तर मग काय करायचं आहे, त्या व्यक्तीला त्या व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब मध टाकायचा आहे. म्हणजेच की काय होतं की नोकरीमध्ये यश मिळतं किंवा प्रमोशन मिळतं किंवा पाहिजे तशी नोकरी मिळते. ह्या ज्या गोष्टींची आपण काळजी घेऊन असे उपाय केल्यानंतर आपल्या घरातील अडचणी दूर होण्यास मदत होते. तर मग आजच्या व्हिडिओमधून एवढीच माहिती सांगायची होती. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका.